नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपलं सर्वांचं बिहारमधल्या शेवटच्या टोकात. इथून आता फक्त नव्वद किलोमीटर वाराणसी राहिली आहे, तिथून संवाद साधतो. आज आपण झारखंड, बिहार आणि आता उत्तर प्रदेशात जात. तिन्ही राज्याची तशी वागण्याची, बोलण्याची पद्धत एकच आहे, थोडाफार भाषिक फरक आहे एवढं. तिथून आपण मंदानून इथून निघालो, तिथं डॅम पाहिला, त्यानंतर पुढं अंतर कापत चाललो. बिहारमधलं औरंगाबाद पण पाहिलं आणि आता वाराणसीच्या अगदी जवळ पोहोचलो. साधारण तासाभरात आम्ही वाराणसीत असू आणि शक्यतो सकाळी काशी विश्वेश्वराचं दर्शन घेऊ. झारखंडला हेमंत सोरेन हे मुख्यमंत्री आहेत, बिहारमध्ये नितीश कुमार, तर उत्तर प्रदेशात योगी आदित्यनाथ. नितीश कुमार आणि योगी आदित्यनाथ सहकारी पक्षाचेच आहे, मात्र हेमंत सोरेन त्या विरोधक आहे. त्यामुळं या तिन्ही राज्यात जो केंद्राकडून निधी मिळतो त्यात थोडाफार दुजाभाव होतो. त्यावेळी उत्तर प्रदेशबरोबरच बिहारला पण, कारण नितीश कुमार यांच्या पक्षाचे खासदार हे महत्त्वाची, म्हणजे बहुमताच्या दृष्टीनं महत्त्वाचे असणार, त्यामुळं बिह बिहारला तर अगदी सरळ हस्ते केंद्र सरकारनं मदत केली आहे. हेमंत सोरेन विरोधी पक्षाचे, त्यामुळं त्यांना निधी दुजाभाव निश्चित. तिन्ही राज्यात भाताबरोबरच गहू, त्यानंतर हरभरा आदी पिकं रब्बीची घेतली जातात. तर बिहारच्या, झारखंडच्या आणि बिहारच्या बहुतांश भागात मोहरीचं पीक घेतलं जातं आणि त्या मोहरीतून जे तेल काढलं जातं त्याला सरसो का तेल असं म्हणलं जातं आणि त्याचं इकडे हे आहे. आज आपण या प्रवासात जे काही व्हिडिओज केले आहेत ते यासोबत जोडत आहोत. आज तुर्तास एवढंच, धन्यवाद. आत्ता आपण <clears throat> Maithon ध धरणाच्या तिथं आलेलो आहोत. हे धरण <clears throat> दामोदर खोरं जे आहे त्या खोऱ्यातील बरकार या नदीवर आहे. धनबादपासून धनबादपासून साधारण चाळीस किलोमीटरवर, तर पश्चिम बंगालमधल्या आसनोल इथून हे सत सव्वीस किलोमीटरवर आहे. या धरणाची इत्थंभूत माहिती देणारा हा फलक पण आपण पाहत आहोत. या व्हॅलीतील परिसरातील पिण्याचं पाणी, त्यानंतर सिंचन या साऱ्यासाठी या धरणाचं हा ज्या नदीवर बर नदीवर धरण बांधलं आहे त्या ध धरणाच्या खाली नदी पुढं वाहते त्यावरील पूल आहे. देशच नव्हे तर आपला परिसर पण सुजलाम सुफलाम व्हावा या हेतूनं या धरणं बा पूर्वी बांधली गेलेली आहे. त्याच्यात पाणीसाठाही बर बऱ्यापैकी होतो. मैथन हे धनबाद जिल्ह्यातील गाव आहे. हा हे पाणी दिसतंय आपल्याला धरणातलं आणि आपण ज्याच्यावरून आता चालत आहोत ती धरणाची भिंत कम त्याच्यावरच हा पूल आहे. या धरणात बोटिंगची व्यवस्था आहे. लोक बोटिंगचा पण आता अनुभव घेतात आणि आपलं म मन प्रफुल्लित करत असतात. आपण सध्या झारखंड राज्यातून प्रवास करतो. धनबादच्या आसपास आपण आता आहोत. या परिसरात डोंगर, इमारती, बी एड कॉलेज सर्वत्र असलेली पळसाची झाडं आणि त्यावर फुललेली लाल भडक अशी पळसाची फुलं, असं दृश्य आपण सध्या दिसत आहे. आणि आपण तो मार्ग शेतात कुठलं पीक सध्या तरी दिसत नाहीये. शक्यता यांच्याकडचा रब्बीचा हंगाम संपलेला असावा किंवा इकडं कधी पिकं घ्यायची काय त्यांचं वेगळं नियोजन असेल, त्यामुळे ते दिसणार. हा आपण ज्या मार्गाने चालू आहे त्याला कोना मेगा हायवे असं नाव आहे आणि हा कलकत्त्यातून निघतो आणि थेट दिल्लीपर्यंत पोहोचतो. आणि याच मार्गावर मग धनबाद येतं. या मार्गापासून काही अंतरावर बुद्धाची गया असते आणि पुढं मग काशी, ज्याला काशी बनारस म्हणतात, वाराणसी म्हणतात, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा लोकसभा मतदारसंघ पण येतो. पुढं मग अशीच असाच हा रस्ता दिल्लीपर्यंत जात असतो. मेगा हायवे असल्यामुळं जाणाऱ्याची तीन लाईन आहेत आणि पलीकडून पण वर जाणारे कलकत्त्याकडे जाणाऱ्या तीन लाईन आहेत आणि त्यावरून मग ही वाहनं धावत असतात. इकडच्या लोकांसाठी सार्वजनिक वाहतुकीची साधनं कमी आहेत आणि त्यांना मग त्या अशा टमटमनं प्रवास करावा लागतो. घरं दुमजली टुमदार अशी बांधलेली आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतात. रस्त्याच्या दुतर्फा झाडी पण आहे आणि मग साग म्हणजे बांबू, पळस, आंबे.
आणि ते पुन्हा आम्ही हे करायचं त्याला मग थोडं त्याला गोळा करायचं, मग
साधारणतः तासभरात आपण या इकडच्या औरंगाबादला पोहोचू असं वाटतं. मग तिथंही एक छोटासा व्हिडिओ आपण झारखंडमधील एक नदी, आता मार्च महिना असल्यामुळं नदीत अगदी थोड्या प्रमाणात पाणी दिसतंय.
आता आपण औरंगाबादपासून शंभर किलोमीटर अलीकडं आहोत. हजारीबाग माग टाकलं आहे. या परिसरात मोहरीची शेती दिसली आणि जागोजागी सर्वांना मोहात पाडणाऱ्या अशा मोहाची झाडंही होती आणि काही झाडांना फुलंही दिसू. मोहाच्या फुलांचा उपयोग सर्व अगदी औषधापासून ते मद्यपानी होतो. मोहाचं दारू ही सर्वांना हवी हवीशी वाटते. आपण आता बिहार राज्यात प्रवेश केलेला आहे. थोड्याच वेळात औरंगाबाद शहर, तिथून पुढं मग काशीकडे आम्ही पुढं चालतो. हा जो कोना मेगा हायवे आहे, हायवे चांगला पण आहे आणि मध्ये आधेमध्ये या हायवेवर कामं पण चालू आहे. त्यामुळं आपण ठरवलेल्या वेळी ठरवलेल्या ठिकाणी पोचण्यास विलंब होतो होईल ते तेवढंच खरं. बघा, इथं तर डायव्हर्शन काम चालू आहे ना.
आपण बिहारमधल्या गोपाळपूर इथे हायवेवर एका जेवणाच्या हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी थांबलो आहे. त्या हॉटेलच्या मागं ही मोहरीची शेती. महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओडिसा, झारखंड आणि आता आपण बिहार या राज्यात आलेलो. हेच ते समोरचं हॉटेल आहे, इथं आपण जेवतो. हे औरंगाबाद बिहारमधील शहर. मराठवाड्यातल्या आपल्या औरंगाबादचं नाम साधर्म्य असलेलं आणि लोकसभेचा मतदारसंघ पण असलेलं शहरातून मध्यभागातून नाही तर त्या शहराच्या त्याच्यातून जाणाऱ्या हायवेहून आपण जात आहोत. इथंही सूर्यनारायण आग उकळतच आहे. चाळीसच्या वर तापमान दाखवत.